दालचिनी दालचिनी अद्रक हे कुटून घेतलेलं आहे. आपल्याला कोरा चहा करायचा आहे, म्हणजे काळा चहा. पत्ती टाकून घेतलेली आहे. पत्ती खूप जास्त पण नाही टाकायची आपल्याला, तर नाही तर खूप जास्त कडवट होतं. दालचिनी, अद्रक. तर छान आता उकळायला लागलेला आहे चहा. त्यामध्ये आपल्याला आहे ना थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, जसं आपल्याला गोड आवडतंय तसा चहा. तर शुगरवाल्या पेशंटसाठी, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी हा चहा आहे ना खूप कमी साखर टाकायची, अर्धा चम्मच. जर आपल्याला एक कप चहा प्यायचा असला ना तर अर्धा चम्मच साखर टाकायची, अर्ध्याच्या पण थोडी कमी. आणि लिंबू पिळून प्यायचं, तीन टाईम प्यायचं, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि तर होतंय थोडंसं हे वेट लॉस. मग एक महिन्यात तीन ते चार किलो वेट लॉस होते. तर साखर टाकून घेतलेली आहे, तयार आहे पिण्यासाठी. तर आता घेते पहिलं. तर कपामध्ये किंवा ग्लासमध्ये किंवा ताटलीमध्ये, ताटलीमध्ये पटकन थंड होतं, तर प्यायला बरं म्हणतो बा चहा पटकन. खूप छान लागतं प्यायला. लिंबू पिळून घेते अर्धा. तर मी हा रोज प्रयोग नाही करत, कधी कधी प्यायला चहा मन झालं तर करत असते चहा. ह्या तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.